नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कार्यसम्राट आमदार इद्रीस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम महादेवदादा दबडे मिरज विधानसभा क्षेत्रतर्फे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषद सदस्य आमदार इद्रीस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथे भव्य रक्तदान शिबिर, तालुक्यामध्ये विविध ठिकाणी वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना वही वाटप, शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी शासन आपल्या दारी उपक्रम, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांगांसाठी असलेल्या योजना, शेतकऱ्यांसाठी असलेल्या शासनाच्या योजना यांची शिबिरे घेण्यात येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे या उपक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पक्षाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, मिरज तालुका अध्यक्ष देवजी नाना साळुंखे यांनी दिली. अनाथाश्रम, वृद्धाश्रम येथे अन्नदान करण्यात येणार आहे. सोमेश्वर मंदिर खटाव येथे व मिरज तालुक्यातील विविध ठिकाणी असलेल्या मंदिर परिसरात वृक्षारोपण करून श्रावण सोमवारनिमित्त भाविकांना फळे व फराळ वाटप करण्यात येणार आहे. मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये हृदयविकार तपासणी, अँजिओग्राफी, पित्ताशयातील खडे, दुर्बिणीद्वारे मूतखडा, दुर्बिणीद्वारे प्रोस्टेट कर्करोग, केमोथेरपी, व्हेरिकोज व्हेन्स तपासणी व शस्त्रक्रियेबाबत मार्गदर्शन, रक्तदाब आणि मधुमेहाची मोफत तपासणी होणार आहे. शिवाय महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अँजिओप्लॅस्टी, बायपास शस्त्रक्रिया, हृदयाच्या छिद्राची शस्त्रक्रिया, केमोथेरपी, केमोपोर्ट, दुर्बिणीद्वारे पित्ताशयातील खड्यांचे, हाडांचे ऑपरेशन मोफत केले जाणार आहे. तरी अधिकाधिक रुग्णांनी व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय महादेवदादा दबडे व राष्ट्रवादीचे मिरज तालुका अध्यक्ष देवजी नाना साळुंखे यांनी केले आहे.